धुळे शहरातील वैभव अनिल सोनगिरे यांचा अवघ्या 6 महिन्यांचा मुलगा वेदांश सोनगिरे या चिमुकल्याची चांगली स्मरणशक्ती पाहून त्याला कलाम वर्ल्ड रेकॉर्ड अवॉर्ड देण्यात आला आहे. त्याच्या या कमी वयात बुद्धीचे कौतुक करावे तितकेच कमी आहे. त्याच्या या तेज स्मरणशक्तीचा सर्व स्तरातून कौतुक केले जात आहे. सध्याच्या काळात लहान मुलांना मोबाईलचे व्यसन लागले आहे. पुस्तकी अभ्यासापासून ते दूर होत असून याबाबत अनेक अभ्यासकांनी चिंता देखील व्यक्त केली आहे. अशात धुळे शहरातील वेदांश हा वैभव व प्रतीक्षा सोनगिरे यांचा मुलगा आणि शहरातील प्रतिष्ठित व्यापारी म्हणून ओळख असलेल्या अनिल गंगाधर सोनगिरे यांचा नातू आहे. सोनगिरे कुटुंबियांनी आपल्या मुलाची स्मरणशक्ती ओळखत त्याला विविध गोष्टींचे चित्र दाखवून ते ओळखायला शिकवले आणि अवघ्या 6 महिन्यांच्या वेदांश सोनगिरेने या वेगळ्या विक्रमाला गवसणी घातली असून त्याला कलाम वर्ल्ड रेकॉर्ड अवॉर्ड देण्यात आला आहे. त्यामुळे धुळ्यातून सर्व स्तरातून त्याचे कौतुक केले जात आहे. वेदांशचे आई आणि वडील यांना लक्षात आले की वेदांशला एखादी गोष्ट दाखवली की ते सहज त्याच्या लक्षात राहते. त्यानंतर त्यांनी त्याला अनेक गोष्टी शिकवण्यास सुरुवात केली आणि विशेष म्हणजे वेदांशने त्या सहजपणे आत्मसात केल्या. वेदांशच्या पालकांनी त्याला ABCD, विविध मुळाक्षरे, 16हून अधिक देशांचे राष्ट्रध्वज, प्राण्यांची नावे, फळे, फुलांची नावे, पक्षी, भाज्या, विविध रंग, 1 ते 20 पर्यंतचे नंबर, महापुरुषांच्या माहिती या सर्व त्याला सांगितले आणि वेदांशने हे सर्व काही क्षणातच स्मरणात ठेवले.
इंडिया कोणता आहे? India, India, yes. Maharaj, Shivaji Maharaj, yes, good. हे बघ वेदू, हे डार्क ग्रीन कलर.
त्यामुळे पालकांना त्याचे कुतूहल वाटले. TV आणि मोबाईलपासून मुलांना दूर ठेवल्यास त्याच्या सुप्त गुणांचा माग घेता येईल, अशी आशा वेदांशच्या पालकांनी यावेळी व्यक्त केली.
नमस्कार, मी वेदांशची आई प्रतीक्षा सोनगिरे. तर सर्वात पहिले म्हणजे मुलांना जसं वेगवेगळे खेळणे दिले तर त्यांना खूप असं इंटरेस्ट येतो. त्याप्रकारे आम्ही त्याला फ्रूट्स, व्हेजिटेबल्स असं दाखवत गेले. ते चित्र बघून त्याला इंटरेस्ट यायचा. मग असंच कुतूहल म्हणून त्याला ABCD दाखवले, 1 2 3 4, त्याच्यानंतर फ्रूट्स, व्हेजिटेबल, वेगवेगळ्या देशांचे झेंडे. तर नंतर असंच एके वेळेस मी त्याला विचारलं की ए कोणता आहे, बी कोणता आहे, तर त्याने बरोबर ते कॅच केलं, त्याला टच केलं. तर आम्हाला तेव्हा लक्षात आलं की एवढं लहान वयात हा एवढ्या गोष्टी असं लक्षात कसं ठेवतो. तर आम्हाला खूप त्याचं आश्चर्य वाटलं. मग असंच लहान मुलांची कुठे जर याचं रेकॉर्ड करता आलं तर करता येईल का, तर आम्ही सर्च केलं ऑनलाईन, तिथे कलाम वर्ल्ड रेकॉर्ड म्हणून भेटलं. तर त्यांना आम्ही कॉन्टॅक्ट केला, त्यांच्याशी बोललो की आमचं बाळ असं एवढ्या एवढ्या गोष्टी ओळखतो. 159 गोष्टी तो 5 महिन्याचा असताना ओळखत होता. त्याच्यामध्ये फळे, भाजीपाला, झेंडे, ABCD numbers, त्याच्यानंतर वेगवेगळे आकृत्या, आणि बरंच काही. तर नेतेसुद्धा ओळखतो तो. तर आम्ही त्यांना कॉन्टॅक्ट केला, मग त्यांनी व्हेरिफिकेशन केलं, मग त्याच्यानंतर त्यांनी याला अवॉर्ड दिला वर्ल्ड रेकॉर्डचा. तर आम्हाला खरंच खूप आनंद झाला की एवढ्या लहान वयात त्याने एवढी प्रगती केली असं.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.